सबस्क्राईब करा अनुज रुचकर रेसिपीला आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
आज आपण बनवणार आहोत बारक्या टमाट्याचा ठेचा. चला तर मग सुरू करूया. हे बघा, हे बारके टमाटे आहे. हे बघा किती छान दिसतात, दिसायला पण एकदम सुंदर दिसतात. जसे हे सुंदर दिसतात तसे पण याचा ठेचा पण सुंदर होते. हे बघा, हे टमाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याला असे देठ असतात, ते देठ मी सर्व असे तोडून घेतलेले आहे. चला मग आता आपण सुरू करूया. मी गॅसवर एक लोखंडी कढई ठेवलेली आहे. तिच्यामध्ये मी 10-15 बारक्या मिरच्या, ह्या मिरच्या तिखट असतात, ह्या घालून घेते आणि भाजून घेते. याच्यावर थोडंसं तेल घालून घेते. तेल घालून भाजल्यास ठेचा खूप छान होते. आपल्याला ठेचा बनवायचा आहे म्हणून आपण मिरच्या ह्या जास्त घेतलेल्या आहेत. ह्या अशा बारक्या मिरच्या खूप तिखट असतात. याला आमच्याकडे खुरसणी मिरची म्हणतात. हे बघा, आपल्या मिरच्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. ते आता मी प्लेटमध्ये काढून घेते. ह्या मिरच्या अशा होईपर्यंत भाजून घ्यायच्या. ह्या सर्व मिरच्या मी प्लेटमध्ये काढून घेते. आता मी मिरच्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. आपण जे टमाटे धुतलेले आहे ते आता आपण या कढईमध्ये घालून घेऊ. हे टमाटे पण छान असे आपल्याला भाजूनच बारीक करायचे आहे, कढईमध्येच बारीक करायचे. हे टमाटे थोडे आंबट असतात, असे भाजून आणि बारीक करून घेतले की याचा ठेचा खूप छान होते. आता हे 2-3 मिनिटं असेच आपल्याला कढईमध्ये होऊ द्यायचे. नंतर आपले टमाटे कढईमध्ये होते तोपर्यंत मी इकडे खलबत्त्यात ठेचा कुटून ह्या भाजलेल्या मिरच्या खलबत्त्यात टाकून घ्यायच्या. त्याच्यासोबत 4-5 लसणाच्या पाकळ्या ह्या पण टाकून घ्यायच्या आणि बारीक चिरलेला सांबार किंवा कोथिंबीर हे घालायचे आणि हा ठेचा बारीक कुटून घ्यायचा. हे बघा, आपला ठेचा हा अशा प्रकारे कुटून घ्यायचा, जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही. हे बघा, आपले टमाटे छान असे भाजलेले आहे. आता याला आपण ठेचून घेऊ. बघा, आपल्याला टमाटे बारीक करण्यासाठी असा चपटा बुडाचा गिलास घ्यायचा किंवा गडवा घ्यायचा, याने टमाटे छान असे बारीक होतात. आणि हे असा दाबू दाबून हे टमाटे असे ठेचून घ्यायचे.
त्याच्यामध्ये अशा खूप बिया असतात आणि हे चवीला आंबट असतात, पण अशा प्रकारे केल्यास याची ठेचा खूप छान लागते आणि याला चव पण खूप छान असते. आता याला पाणी सुटलेले आहे, पाणी आटेपर्यंत हे टमाटे आपल्याला असेच शिजून घ्यायचे. हे बघा, आपल्या टमाट्यातला पाणी छान असं आटलेलं आहे. त्याच्यामध्येच आता मी बारीक करून घेतलेला ठेचा घालते. आणि सर्व मिक्स करते. याच्यामध्ये आता मी चवीपुरतं मीठ घालते. परत हे सर्व मिक्स करून घेते. थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर घालते. आणि परत हे थोडंसं मीठ टाकल्यामुळे याला पाणी सुटलेलं आहे, ते आटून घेते. हा ठेचा एकदम असा कोरडा कोरडा झाल्यास खूप छान लागतो. आपला टमाट्याचा ठेचा एकदम असा कोरडा झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये एक पळीभर तेल घालायचं, नाहीतर तुम्ही खायला दिला तेव्हा बी तेल घातलं तरी चालते. असा हा आपला टमाट्याचा ठेचा खाण्यासाठी तयार झाला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि एकदम कमी वेळात होते. आणि हा ठेचा भाकरी, कळण्याची भाकरी किंवा पोळीसोबत खायला खूप असा छान लागते. तुम्हाला जर भाकर कशी बनवायची असेल ते जर माहीत नसेल तर मी एक व्हिडिओ काढलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. हे बघा, ही चटणी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि चवीला एकदम अशी भन्नाट आहे.